दिवाळी हा सण सर्वत्र मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. दिवाळीला dipawali असेही म्हटले जाते. दिवाळी म्हणजे दिव्यांचा सण. दिवाळीला आकाशकंदील, लायटिंग, घराची सजावट, कपडे खरेदी, सोने, नवीन वस्तू खरेदी अशा विविध प्रकारची खरेदी केली जाते. तसेच पूजा अर्चा, फराळ, मिठाई बनवून रांगोळ्या काढल्या जातात. लहान मुले किल्ले बनवतात, फटाके वाजवून आनंद उत्सव साजरा करतात. बारामती तालुक्यातील पळशी या ठिकाणी गुळूंचे येथील दगडे कुटुंबीय मेंढ्या चारण्यासाठी पळशी परिसरात आले असता त्यांना दिवाळी सणासंदर्भात विचारले असता आमचा रोजचाच दिवस सारखाच असून कशाची दिवाळी आणि कशाचं काय असा सवाल त्यांनी यावेळी केला. दिवाळीला गोडधोड करून नवीन कपडे घालून खाण्यापिण्याचा आनंद लुटला जातो. नातेवाईक, मित्र, आप्तेष्ट यांना फराळाला बोलावलं जातं. पण इथं तसं काहीच दिसलं नाही. दिवाळीला लहान मुलं फटाके वाजवतात, किल्ले बनवतात, रांगोळ्या काढतात, आकाशकंदील लावतात. मात्र यांच्या पालात लाईटच नाही तर आकाशकंदील कुठून लावणार असे विदारक चित्र या निमित्ताने पाहावयाला मिळाले.
नाना दगडी.
आणि गाव?
गुळूंचं.
बरं, आता वाडा कुठून आलाय आणि कुणाकडे चाललाय?
बारामतीहून आला.
आणि निघालाय कुठं?
माडला.
तर तुम्ही दिवाळी कशी साजरी करता?
कुठली दिवाळी अशीच.
होय.
गावली तर गावली करायची, नाही तर मग चाललं आपलं एकामेकात यायचे कुठंतरी.
मग आता तुम्ही दिवाळी आज आहे हे तुम्हाला माहिती आहे का?
कुठली आला वार सारखाच.
होय. मग आता तुम्ही दिवाळी कधी साजरी म्हणजे अं, इथून पाठीमागं किंवा?
कवा गावली सवड तर करायची, नाही तर मग असंच.
होय.
हम्म.
मग काय नक्की काय करता तुम्ही दिवाळीला?
काय आपलं असं करते ते प- ह्याच्यात तसंच करायचं.
बरं. मग लहान मुलांना फटाकडं वगैरे काय?
हे काय आणलंय आता दहा एक रुपयाचं आणलंय.
बरं. आणि दुसरी गोष्ट, आज अं, स्वयंपाक वगैरे काय झाला का नाही?
नाही अजून चाललंय, आता करायचं चाललंय.
होय. मग आज दिवाळी हे तुम्हाला माहीतच नाही म्हणायचं.
नाही नाही माहिती.
बरं.